साताऱ्याला खरं तर मोठी परंपरा आहे, इतिहासाची, शूरवीरांची आणि संतांची भूमी म्हणजे सातारा. पण त्याचबरोबर साताऱ्यातील पर्यटन देखील खूप अफाट आहे, ज्याबद्दल कदाचित लोकांना जास्त माहिती नाही आहे. साताऱ्यातलं कास तर तुम्हाला माहितीच असेल आणि कासपासून जवळच एक भांबवली म्हणून धबधबा आहे. तो भारतातील सर्वात उंच धबधब्यांपैकी एक आहे आणि आज आपण त्या धबधब्याची पूर्ण माहिती घेणार आहोत आणि तो धबधबा कसा आहे हे आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग बघूयात.
सर्वात चांगली फुले असावी तर कास पठारातील. सर्वात चांगला धबधबा असावा तर वजराईचा.
तर आपण आता तांबी या गावातून साधारण 2 किलोमीटर पुढे आलेलो आहोत. तर आत्ता आपण आहोत भांबवली या गावामध्ये आणि इथून माझ्या मते पायवाटच आहे वजराई धबधब्याकडे जाण्यासाठी. आणि या सर्व पर्यटन स्थळाचं व्यवस्थापन हे वनविभाग सातारा आणि संयुक्त वनव्यवस्थापन समिती भांबवली यांच्या संयुक्त विद्यमाने चालतं. आणि इथल्या गावातील काही लोक एकत्र येऊन याचं समितीचं व्यवस्थापन बघतात. आणि इथं येण्यासाठी प्रवेश शुल्क आहे नाममात्र, अगदी 50 रुपये शुल्क आहे. त्यातून सुद्धा या व्यवस्थापनाची कामं केली जातात, धबधब्याची कामं केली जातात. तर आता आपण पाहूयात की नेमकं रस्ता कुठून आहे. तिथे आपल्याला एक काका आहेत, ते सांगतायत आपल्याला. आणि मला पुन्हा एकदा सांगायला आवडेल की वनविभाग सातारा आणि त्याचबरोबर संयुक्त वनव्यवस्थापन समिती भांबवली यांच्या संयुक्त विद्यमानं इथली पूर्ण व्यवस्था बघितली जाते. आणि वजराई या धबधब्याचं नाव हे इथं असलेल्या वजराई देवीच्या नावावरून हे नाव पडलेलं आहे. तर आता आपण बघूयात की नेमकी किती मोठी पायवाट आहे, आपल्याला किती चालत जायला लागणार आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. मस्त ढगाळलेलं वातावरण, हिरवी दाट झाडी आणि रिमझिम बरसणारा पाऊस, यापेक्षा स्वर्गसुख म्हणजे नक्की काय असतं हे आता आपण अनुभवणार आहोत. आणि इथं येताना एक काळजी घेणं गरजेची आहे, कारण पाऊस कधीही बरसत असतो, त्यामुळे छत्री किंवा रेनकोट हा आपल्याबरोबर असायलाच हवा. आणि त्याचबरोबर या गावचे जे नागरिक असतात ते या समितीमध्ये स्वयंसेवकाचं काम बजावत असतात. त्यातले एक स्वयंसेवक काकाच आपल्याबरोबर आहेत आणि ते आपल्याला इथली पूर्ण संपूर्ण माहिती देणार आहेत. आणि त्याचबरोबर काळजीचं मी म्हणाले तसंच इथं जळू पण साहजिकच भरपूर पाऊस, झाडी गर्द, त्यामुळं जळू लागण्याची शक्यता खूप असते. तर जळू खरं तर अगदी त्याचं काही नुकसान नाही आपल्याला, तो आपल्या शरीरातील अशुद्ध रक्त पितो, त्यामुळे जळू लागला तर चांगलाच आहे असं म्हणून गोड मानून घ्या, हेच मी सांगेन. तर जळूवर पण बरेचसे उपचार आहेत, ते आपल्याला काका सांगतीलच. आणि आता आपण चाललो धबधब्याकडे, चला. तर आता मला एक सांगायचं इथं की अशा ठिकाणी जाताना जळूंपासून जर भीती वाटत असेल तर त्यामध्ये संरक्षण म्हणून तुम्ही तंबाखू खाण्यासाठी नव्हे तर जळूंपासून वाचण्यासाठी तंबाखू तुम्ही आपल्या बरोबर कॅरी करू शकता, किंवा मग मीठसुद्धा जळूपासून आपल्याला वाचवण्यासाठी मदतच करतं.
पाय ओले असले ना ते कळत नाही.
तर आत्ता आपल्याला काही पर्यटक भेटलेत आणि ते सुद्धा फौजी आहेत, साहजिकच सुट्ट्यांवर आले असतील आणि कुठेतरी निसर्गाचा आस्वाद घेणं हा सुद्धा त्यांचा जन्मसिद्ध अधिकार आहेच. म्हणजे देशसेवा तर ते करतायतच, कदाचित त्यांच्यामुळेच आपण एवढे सुखरूप राहतोय. आता आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊयात की त्यांना हा धबधबा कसा वाटला, ते कुठून आलेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. Hello sir.
आम्ही सर तालुका पाटण, गाव आमचं कडवे, इथून आलो आहे आम्ही. आम्ही सगळे क्लासमेटच आहोत आणि आम्ही असे वर्षातून कधी ना कधीतरी एक दिवस अशी ट्रिप काढतो. आणि यावेळेस आम्ही ठरवलं की आमच्या स्वतःच्या आपल्या जिल्ह्यामध्येच कुठेतरी अशा पर्यटन ठिकाणी जायचं. त्यावेळी आम्हाला हे वजराई म्हणून धबधबा सापडला. मग त्या ठिकाणी आम्ही येण्याचं आज ठरवलं, बेत केलं.
सर, कसा वाटला व्ह्यू, कसा वाटला तुम्हाला आणि काय सांगाल धबधब्याबद्दल?
व्ह्यू एक नंबर आहे, मस्त आहे. आणि आम्हाला माहीत नव्हतं इथं वजराई धबधबा आहे म्हणून. आणि आम्ही इथं कासला 3 वेळा आलेलो, पण हा वजराई धबधबा आहे इथं असं आम्हाला माहीत नव्हतं. पण मस्त आहे, एकदम छान आहे.
आता इथे मला एक गोष्ट नोट करायला आवडेल की साताऱ्यात एवढा मोठा धबधबा असून देखील बऱ्याच लोकांना तो माहिती नाहीये, कारण कदाचित लोक इथपर्यंत पोहोचतच नाहीयेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचावा हाच आमचा छोटासा उद्देश आहे.
नमस्कार, मी शंकर गावडे, सातारा मंगळवार पेठमध्ये राहतो. सातारापासून एक 24 किलोमीटरचं अंतर आहे कासचं, पण तरी पण हा धबधबा आहे माहीतच नव्हतं. आम्ही नोकरीला फौजमध्ये, तर तिकडून ज्यावेळेस सुट्टीला येतो त्यावेळेस कुठं ना कुठेतरी ट्रिप काढायचं नियोजन करतो, पण हा इतक्या जवळ असूनसुद्धा माहीत नव्हता. तर असंच मित्र आले होते आत्ता पाटण साईडून, तर ते बोलले की तुझ्या इथं एरियामध्ये असा असा धबधबा आहे, आपण बघायला जाऊया. तर आम्ही कारने प्रवास करून इथपर्यंत आलो. इथे आल्यानंतर मग कासजवळ थांबलो. तिथून पुढे जवळपास 3 ते 4 किलोमीटर साधारणतः असेल. तिथून आम्ही इथपर्यंत पोचलो. आलो तर बघितलं गावात पार्किंगची सुविधा आहे, सगळे सुविधा आहेत तिथं, असं काही नाही, सिक्युरिटी आहे. तिथून पुढे आम्ही ह्याचा सफर चालू केला धबधब्याकडे जाण्याचा. तर धबधब्याजवळ आलो, पण जाताना बरेच चांगले वाईट पण अनुभव येत आहेत, जेणेकरून इथे जळूचं प्रमाण भरपूर आहे. तर त्यासाठी तुम्ही जर सोबत तुमच्या जर तंबाखू किंवा मीठ किंवा चुना वगैरे ह्या गोष्टी किंवा सॅनिटायझर जर ठेवल्या तुम्ही, तर त्याच्यापासून तुमचा बचाव होऊ शकतो, की जेणेकरून ते पायावर वगैरे चढणार नाहीत. आणि इथून आल्यानंतर तुम्हाला इतक्या जवळून त्याचा व्ह्यू बघायला भेटतो, की एकदम अप्रतिम आहे, सुंदर आहे.
तर आपल्याला इथं आता फौजी दादा भेटलेले आहेत आणि साहजिकच आम्हाला तुम्हाला भेटून खूप छान वाटलंय. तुम्ही जी देशसेवा करताय त्याबद्दल आम्ही सर्वजण, सर्व भारतीय तुमचे ऋणी आहोत. तर आम्हाला एकच सांगायचं की स्वतःचीही काळजी घ्या, देशाची तर काळजी तुम्ही घेतायच, तुमच्या जीवावर आम्ही इथं निश्चिंत राहतोय, तर त्याचबरोबर स्वतःचीही काळजी घ्या आणि तुम्हाला सगळ्यांना एक सलाम. वन विभागाच्या वतीने इथे एक वॉच टॉवर बांधण्यात आलेला आहे. इथून आपल्याला धबधबा पाहायला मिळतोय, त्याचबरोबर आजूबाजूचा सर्व परिसर इथून कव्हर होतोय. त्यामुळं हा एरिया खरंच भन्नाट आहे, बघण्यासारखा आहे. लवकरात लवकर इथं या. तर फायनली आपण आत्ता पोहोचलेलो आहोत वजराई भांबवली या धबधब्याकडे आणि आपण बघू शकतो की या धबधब्याची उंची ही 1840 फूट उंच हा एवढा मोठा धबधबा आहे आणि भारतातील सर्वात उंच धबधब्यांमध्ये या धबधब्याची देखील गणना होते. आणि साताऱ्यापासून अत्यंत जवळ असलेला धबधबा आहे आणि तसं बघायला गेलं तर 3 टप्प्यांमध्ये हा धबधबा कोसळतोय आणि एवढं निसर्गरम्य वातावरण. आता एक डायलॉग तर म्हणावासाच वाटतोय, काय झाडी, काय डोंगर, काय धबधबे, सगळं एकदम ओकेमध्ये आहे. काका, नेमकं काय सांगाल की या धबधब्याचं उगमस्थान काय आहे आणि ह्याची उंची किती आहे आणि याबद्दल आणखी तुम्हाला काय माहिती आहे?
भांबवली वजराई धबधबा गेले अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेलं हे पर्यटन स्थळ आहे. मला वाटतं 2015-16 साली ह्या धबधब्याला पर्यटन स्थळाचा क दर्जा प्राप्त झालेला आहे. तेव्हापासून इकडे आम्ही पर्यटकांना वेगवेगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या धबधब्याची उंची 1840 फूट असून भारतातील एक नंबर उंच असलेला धबधबा आहे. आणि ह्या धबधब्याचं जे नाव वजराई म्हणून पडलेलं आहे ते धबधब्याच्या टोकाला वजराई देवीचं स्थान आहे. त्या देवीच्या नावावरून वजराई धबधबा असं नाव पडलेलं आहे. आणि त्याशिवाय हा रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे अशी पण आख्यायिका आहे. अशी पूर्वीचे लोक सांगतात की हे जे तीन टप्पे आहेत धबधब्याचे ते रामदास स्वामींनी तीन पावलामध्ये पार केलेले आहेत अशी पूर्वीचे लोक सांगतात, अशी आख्यायिका आहे. आणि त्याचसोबत ह्या धबधब्यासोबत आजूबाजूचा जो निसर्ग आहे तो निसर्गही भरपूर, त्या निसर्गामध्ये विपुलता आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, पशुपक्षी आहेत आणि लोकांना अगदी मनमुराद आनंद घेण्यासारखं हे स्थळ आहे. त्याचबरोबर धबधब्याचा जो दुसरा टप्पा आहे त्याच्या पाठीमागे जाऊन पण आपण ते पाणी पडते त्याच्या पाठीमागे जाऊन पण धबधब्याचा आनंद घेऊ शकतो. पण तो अवघड टप्पा असल्यामुळे तो टप्पा आम्ही पर्यटकांसाठी बंद ठेवलेला आहे. आणि पर्यटनाचं स्थळ हे हा पॉईंट जो आहे तो आम्ही इथपर्यंत मी लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर पर्यटकांसाठी इकडे एक पॅगोडा म्हणून आहे, प्रेक्षा गॅलरी आहे. लोकांसाठी आम्ही वेगवेगळ्या सुविधा म्हणजे येण्यासाठी पाऊलवाट म्हणजे दगडी पायऱ्या केलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही लोकांना सुविधा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे.
इथं येणाऱ्या प्रेक्षकांना म्हणजे पर्यटकांना तुम्ही नेमकं काय सांगाल, काय आव्हान कराल?
पर्यटकांना मी हे सांगेल की हे निसर्ग संपत्ती आहे, तिचं संवर्धन करणं हे आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही इकडे येताना काही जे वन समितीचे नियम आहेत त्याचं पालन केलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्या किंवा प्लास्टिकचे काय कागद असतील ते आजूबाजूच्या परिसरात न टाकता जिथे कचरा पेटी आहे त्या ठिकाणी तुम्ही टाकण्याचा प्रयत्न करावा. पर्यटकांसाठी ह्या सर्व सोयीसुविधा पुरवताना आम्हाला सातारा वन विभागाचं देखील खूप चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतं आहे आणि शासनाचं देखील खूप खूप आम्हाला सहकार्य मिळतं आहे. आम्ही खूप प्रयत्न करतो आहे की ज्यांना पर्यटकांना खूप चांगल्या प्रकारे सुविधा देण्याचा.
नमस्कार, मी राजाराम काशीद, वनपाल रोहोट. सातारा तालुक्याच्या पश्चिमेला कास पठार, ठोसेघर तसेच आपला वजराई बांबोली धबधबा हा निसर्गरम्य ठिकाण आहेत. तर वजराई बांबोली धबधबा हा सातारपासून अंदाजे 30 ते 35 किलोमीटर अंतरावर आहे. वजराई हे नाव तेथील देवीच्या याच्यामुळे पडलेले आहे. वजराई बांबोली धबधबा हा 1840 फूट असून वजराई बांबोली धबधब्याकडे कासमार्गे जाता येते. वजराई बांबोली धबधब्यामध्ये पॅगोडा, बांबूकुटी, रस्ता, निसर्ग पायवाट इत्यादी कामे वन विभागामार्फत करण्यात आलेली आहेत. येथे श्री समर्थ महाराजांची तिथे गुफा देखील आहे. तसेच सदर धबधब्यावर मी पुस्तक लिहिलेले आहे, ते एक पुढील महिन्यात ते प्रकाशित होणार आहे. सातारा वन विभाग सातारा व संयुक्त वनव्यवस्थापन समिती भांबवली यांच्या संयुक्त विद्यमानाने आता सध्या तिथे निसर्ग पायवाट, बांबूकुटीचे काम पूर्ण झालेले आहे. तसेच गॅलरीचे काम देखील प्रस्तावित करण्यात आलेले आहे. पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात यावे. पर्यटकांसाठी प्रति व्यक्ती 50 रुपये शुल्क असून 5 वर्षाच्या आतील मुलांना फ्रीमध्ये सोडण्यात येते. सदरचा धबधबा हा आशिया खंडातील सर्वात उंच धबधबा असल्यामुळे देश विदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. यावर्षी देखील जम्मू काश्मीर आणि परदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात आले होते आणि पर्यटकांनी या धबधब्याचा मनमुराद आनंद घ्यावा असं वन विभाग सातारा यांच्याकडून आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी आत्माराम मोरे, अध्यक्ष व वनव्यवस्थापन कमिटी, भांबवली वजराई धबधबा. सातारपासून 22 किलोमीटर आणि कासपासून 3 किलोमीटर असणारा हा धबधबा देशातला एक नंबर धबधबा, 3 टप्प्यात कोसळणारा. आणि वनव्यवस्थापन कमिटी आणि वनव्यवस्थापन वनविभाग सातारा यांच्या अंतर्गत झालेली दिलेल्या सुविधा, पाऊलवाट आहे, पॅगोडा आहे, वॉच टॉवर आहे आणि बांबू हाऊस आहे. नव्याने आता आम्ही ते पर्यटकांसाठी खुले करणार आहोत. तर पर्यटकांनी त्याचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त लाभ घ्यावा.